नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. क्षणिक सुख. उद्या रविवार, सुट्टीचा दिवस. बाबांनाही ऑफिसला सुट्टी असते, म्हणून आम्ही खास लोणावळा सहलीचा बेत आखला. ठरल्याप्रमाणे आम्ही सगळे सकाळी लवकरच निघालो. गाडीमधून जाताना ते पावसामुळे दाटलेले धुके, तो बेधुंद करणारा गार वारा हलकेच माझ्या कवी मनाला साथ घालून जायचा आणि मनात काव्यगुंजन घालायचे. धुंद हा वारा, ओला हा पाऊस, मनात गाजे नवी एक चाहूल. काव्याचा थवा जणू मनामध्ये विरहत होता. एकीकडे मन त्या वातावरणात रमले होते आणि दुसरे मन लोणावळा पाहण्यासाठी आतुर झालेल्या वेड्या स्वप्नात रमले होते. स्वतःमध्ये मी इतकं गुंगून गेली होते की कधी प्रवासाचा मैल सारून लोणावळा आले हे मला कळलेच नाही. स्वप्नांच्या दुनियेत हरवलेल्या मला बाबांच्या एका हाकेने जाग आली आणि मी पटकन गाडीतून उतरून रस्त्यावर उभे राहून ते नयनरम्य दृश्य पाहू लागले. खरंच पावसाळा किती सुंदर असतो ना. ते हिरवेगार सौंदर्य, तो गारवा, ती ओली माती आणि या सगळ्यांसोबत निसर्गाच्या नयनरम्य देखावा पाहणे किती सुंदर असतो ना. खरंच पृथ्वीवरचा स्वर्ग पाहायचा असेल तर पावसाळ्यात एकदा तरी थंड हवेच्या ठिकाणी किंवा किल्ले, धरण यांना भेट द्यावा. एक लोणावळा माझ्या कवी मनाला खूप साऱ्या गोष्टींची आठवण करून देत होता. जवळपास लोणावळा फिरून आता आम्ही भुशी धरणाकडे जात होतो. धरण हा माझा जिव्हाळ्याचा विषय. धरणाकडे जाण्याच्या आधीच मी आणि माझी बहीण पाण्यामध्ये किती भिजायचे, किती फोटो काढायचे यावर चर्चा करत होतो आणि आमच्या या गप्पामध्ये अखेर आम्ही धरणावर येऊन पोहोचलो. धरण आणि ते पाणी पाहून मन उड्या मारत होते. आज सुट्टी, त्यामुळे जरा जास्तच गर्दी जाणवत होती. आमच्यासारखेच कित्येक जण कुटुंबासोबत, काही जण मित्रांसमवेत आले होते. सगळे लोक मज्जा करत होते. मी आणि माझी बहीण अजून पाण्यात उतरणार इतक्यात आईबाबांच्या सूचना सुरू झाल्या. मुलांना पाण्यात जरा सांभाळून, जास्त कडेला जाऊ नका, असे चालू होते. आम्हाला खरे तर ते नको वाटत होते. आम्ही काय लहान आहोत का? पाण्यात आल्यावर मजा करायची. आई बाबा असेच करतात नेहमी, असे मी आणि माझी बहीण बडबडत होतो. आम्ही मात्र फार काही आईबाबांकडे लक्ष न देता मनमुरादपणे पाण्याचा आणि फोटो काढण्याचा आनंद घेत होतो. या धरणावर एक 4-5 मुलांचा ग्रुप आला.
महाविद्यालयाची असतील ती मुले. काही सहज माझे सहज लक्ष गेले. ते खूप मस्ती करत होते आणि फोटोही काढत होते. आता ते खास फोटो काढण्यासाठी धरणाच्या कडेला टोकावर गेले तरी तेथील एका आजोबा जाऊ नका असे म्हटले, पण या मुलांनी त्यांचे काहीही ऐकले नाही आणि ते गेले, फोटो काढायला लागले. मीही आता माझ्या बहिणीसोबत पाण्यात खेळत होतो, मजा करत होतो. अचानक वाचवा वाचवा असा आवाज आला आणि मी आवाज कुठून येतो हे पाहू लागले. क्षणिक त्या फोटो काढण्यासाठी गेलेल्या मुलांकडे माझं लक्ष गेलं आणि तीच मुले वाचवा वाचवा असे ओरडत होते हे जाणवले मला. बघता बघता सारी लोक त्या मुलांकडे धावत होत होते, धाव घेत होते.
मी.
माझी बहीण तेवढ्यात आवाज ऐकून आई बाबाही तेथे आले. मग आम्ही सारे तेथे गेलो आणि गेल्यावर समजले की फोटो काढत असताना अचानक त्या ग्रुपमधील एका मुलाचा पाय घसरला आणि तो खाली कोसळला. त्याचे सारे मित्र त्याला वाचवण्यासाठी वाचवा वाचवा असा आरडाओरडा करत होते, पण आता उशीर झाला होता खूप. हा प्रकार पाहून आई बाबा तर लगेच आम्हाला गाडीमध्ये घालून आपण घरी जाऊ असे म्हटले आणि आम्ही गाडीमधून पुण्याकडे रवाना होऊ लागलो. गाडीमधून आम्ही घराकडे निघालो खरे, पण या प्रकाराने मी सगळ्यात जास्त अस्वस्थ झाले होते. माझ्या मनात विचारांचे वादळ घोंगावत होते. खरंच त्यांचा एका क्षणाचा आनंद कसा दुःखामध्ये रूपांतरित झाला. खरंच या घटनेमुळे चूक कोणाची याचा अंदाज लावत माझं मन विचारांमध्ये तल्लीन होते. खरंच जर त्या मुलांनी त्या आजोबांचे ऐकले असते तर आज ते सर्वजण सुखरूप असते. त्या मुलांचा उत्साह, मजा करणे स्वाभाविकच होते आणि ठीक आहे, आम्हीही मजाच करत होतो. पण म्हणतात ना, अतिउत्साही कधी कधी घातक ठरतो.
अगदी
तसेच काहीसे माझ्या त्या मुलांच्या बाबतीत झाले होते. त्यांचा तो क्षणाचा उत्साहाने त्यांच्या मित्राच्या जीवासाठी घातक ठरला होता. कदाचित मला आता आई बाबांचे जे सूचना सांगत होते त्याचे महत्त्व कळले होते आणि त्यांची काळजीसुद्धा. तो मुलगा जो गेला त्याचेही आईबाबा असतील ना, त्यांना काय वाटेल हे कळेल तेव्हा, या विचारांनीच अंगावर शहारा उभारी घेत होती. खरंच आजची सहल मला खूप काही शिकवून गेली. आयुष्यामध्ये काही गोष्टी या मर्यादा ठेवून केल्या तर चांगले असते. जेव्हा आपण कुठल्याही गोष्टीची मर्यादा ओलांडतो तेव्हा ही गोष्ट घातकच ठरते. केवळ त्या मुलांचा एक फोटो काढण्याचा हट्टच त्यांच्या मित्राच्या मृत्यूचे कारण ठरले होते. कसा क्षणाचा आनंद जीवाचा खेळ.
होऊन बसला होता. आजच्या या घटनेने माझ्या आयुष्याला, माझ्या कवी मनाला, लेखकाला एक नवीन कलाटणी दिली होती. मी आज खरंच खूप काही कमावले होते आयुष्यभरासाठी. मी माझ्या विचारांना पटकन आळा घातला आणि आई बाबा, तुमच्या सूचना नाही ऐकल्या, दुर्लक्ष केले यासाठी माफी मागितली. कदाचित आज आई बाबा होते, त्यांच्या सूचना होत्या म्हणून तर आम्ही वाचलो होतो. नाही तर कदाचित त्या मुलांच्या जागी आम्हीही असतो. आमचा उत्साह कदाचित जीवावर बेतला असता. इथून पुढे मात्र मी कुठल्याही गोष्टी करण्याआधी माझ्या आईबाबांचा विचार करायचा हे मनाशी पक्के केले आणि एक नवे विचार, नवी दृष्टी घेऊन मी गाडीमधून निसर्गाचे रूप पाहण्यात पुन्हा गुंग होऊन गेलो होतो. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.